हाय फ्रेंड्स, तर आम्ही मंडई आणाय आलतो आणि खास करून पाऊस येणार होता म्हणून म्हणलं की आंबे एकदाच खाऊन घ्यावे का तर परत खायला नाही भेटणार का. तर पाऊस आल्यावर म्हणजे पाऊस पडल्यावर त्यात जंतू होत्या त्या आंब्यामध्ये, म्हणून आम्ही आलतो इकडं मंडईत. तर तिकडं मध्येच पाऊस आला, मग आम्ही आमच्या जुन्या घरी आलते. तुम्ही बघू शकता हे स्ट्रक्चर बघितल्यावर तुम्हाला कळत असेल की हे जुनं घर आहे म्हणून आमचं. तर पाऊस दाखवते मी तुम्हाला की किती येतोय आणि किती नाही ते. तर चला बघूया. हो का, किती पाऊस येतोय बघा, तुम्ही बघू शकता खूपच आहे पाऊस. बघितला असेलच किती पाऊस येतोय आणि वातावरण किती छान झालंय, झाडं झुडपं मस्त दिसतात, बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी म्हटलं होतं की मी तिकडे येणार नव्हते आज का, तर काल आलते मग आज येणार नव्हते, पण आम्ही इकडं मंडईत आलतो. इकडची मंडई जरा स्वस्त असते, तर तिकडच्या मंडईत आलतो आम्ही आंबे घेण्यासाठी आणि भाज्या घेण्यासाठी, पालक भाजी आणि पनीर घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आलतो. तर एकदम पाऊस आल्यामुळं हे घर जवळ पडलं म्हणून आम्ही इथं थांबलो का तर आता पाऊस उतरल्याशिवाय आम्ही फ्लॅटवर जाऊ शकत नाही. आणि तुम्हाला फिश दाखवते मी, हो का, फिशला खायला आणल्यापासून आता व्यवस्थित झालेले आहे, बघू शकता तुम्ही. खूप दिवस झालं, पाच सहा महिने झालं पाणी बदललेलं नाही फिशचं, आता छान झाल्यात त्यांना खायला आणल्यामुळं. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.